जय महाराष्ट्र मित्रांनो, तर आपण आलो आहे आज मुळशी तालुक्यातील कातरखडक या शाळेमध्ये. या शाळेमध्ये आज अ, निरोप समारंभाचा कार्यक्रम होता. तर इथं बेलदार सरांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं. तर ही कातरखडकमधली शाळा, इथं निरोप समारंभाचा कार्यक्रम चालू होता. तर बेलदार सरांनी येथे मुलांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. तुम्ही काही बी टी एस पाहू शकता.
त्यानंतर तुम्ही आता मोठे होणार आहात, महाविद्यालयीन शिक्षण तुमचं होईल, त्यावेळेस गेल्यानंतर आपल्याला जशी संगती लागते त्यानुसार आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. तिथं गेल्यानंतर तुम्ही त्या गोष्टीला आनंद घ्यायचा, परंतु कुठलंही काम करताना ते काम कर केल्यानंतर माझ्या आई वडिलांना किंवा माझ्या संस्कारांना ते आवडेल का हा प्रश्न आधी आपल्या मनाला विचारायचा, तर तर ते काम आपण करायचं जे काय असेल ते पडलेले आहेत. पण त्यातनं तुम्ही चांगल्या लोकांचं अनुकरण करायचं. जसं आता अध्यक्ष म्हणले की तुम्ही कुणाला फॉलो करता त्यावर तुमचं व्यक्तिमत्व घडतं. तर चांगले
सर्व सातवीचे मुलं सगळ्यांनी लक्ष द्या इकडं.
सातवीचे विद्यार्थी श्रवण समोर बघ.
श्रवण इथून जात असताना सरांनी सांगितलं की I T park आपल्या जवळ आहे, हिंजवडी सारखं I T park आपल्या जवळ आहे, आपण तिथं जाण्यासाठी काय केलं पाहिजे याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण व्यवस्थित प्रकारे शिक्षण झालं, चांगली जर डिग्री मिळाली तर लाखोंचं पॅकेज आपल्याला हिंजवडी सारख्या कंपन्यांमध्ये मिळतं की ज्याच्यासाठी आपले आई वडील दिवसभर उन्हात काबाड कष्ट करतात आणि आपल्याला शिकवतात. तीच वेळ पुढे.
आणि सातवीची मुलं मुलं म्हणलं तर सगळी मुलं त्यांच्याबरोबरच खेळत असतात. तन्मय दादा क्रीडा मंत्री आहेत, तर तो सगळ्या जबाबदाऱ्या नीट पार पाडतो. म्हणून मी पुढच्या वर्गासाठी त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते.
मग आम्ही एक छोटासा प्रस्ताव आपल्या.
समारंभ आहे आणि त्यातमध्ये तन्मय दादा त्यांनी क्रीडा मंत्रीचं त्याच्याकडे पद होता, त्यांनी ते चांगलं पद्धतीने स्वीकारलं आणि तो पुढे आता या वर्षी आपली शाळा सोडून जाणार आहे आणि पुढच्या वर्षी तो आठवीला जाणार आहे. धन्यवाद.
तर इथं सर्वांचे फोटोशूट झालं. मग त्यानंतर सर्वांनी ग्रुपमध्ये फोटो घेतला आणि सरांनी सर्वांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. इथं बी टी एसमध्ये मी पण आलेलो आहे, पाहू शकता तुम्ही. आणि सरांच्या आवडत्या विद्यार्थ्यांनी सरांना सोबत फोटो काढले आणि आता सर्व मुलं अ, जेवणासाठी चालू चाललेत. तर बेलदार सर सगळ्यांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. तर टेंगे टेंगेचा ट्रेंड हा चांगलाच मुलांमध्ये आहे, तर तुम्ही त्याचाच एक झलक पाहू शकता. सरांनी मुलांना अ, रांगेत बसवलं जेवायला आणि जेवणाचं नियोजन चालू आहे आणि बाकीच्या कामाचं पण नियोजन चालू आहे. तर मुलं छानपणे जेवायला बसले सर्व रांगेत. तर जसं की आपण पण लहानपणी असंच करायचो. तर जेवणाची सुरुवात देवाच्या नावाने केली सर्वांनी आणि त्यानंतर आम्ही पण जेवण केलं. आणि हे बघा आधी
आधी आपण शूटला आलोय, कुठं आलोय? मुळशी, मुळशी तालुक्यात कुठं आलोय?
तालुका marathishala.
तुझ्या शहाणा तुझ्या. इकडे बघा रे, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. ए दीदी इकडे बघ. लाजले रे, लाजले इकडे.
तर याला सरांनी बेंच वाजवताना पकडलं. तर मग सरांनी सर बोलले की आता तू बेंच डोक्यावरती वाजून, खाली वाजवलं तसं डोक्यावरती वाजवून दाखव. तर
दुसरं काय? मारत नाही बाळा तुला, सांग सांग, मारणार नाही तुला.
सांग मग, चल लवकर.
अरे तू रेकॉर्डिंग झालं, शूटिंग. सांग, दुसरा उपयोग काय? सांग की.
तर तुम्ही बघू शकता हा वरद विनायक आहे. वरद हाय कर, हाय अस्कर, हाय हाय.
तर आमचं फायनली शूट संपलंय आणि आम्ही आता निघतोय. तर हे पाहू शकता तुम्ही.